बया तुम्हाला सांगायचंय, मी आहे का नाही काम करून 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 दिवाळी करून सगळं करून लय दमली बघा. आता म्हणलं माहेरला गेली का नाही, तुमच्या दाजीला म्हणलं मी आठ नऊ वाजता उठणार, लय निवांत राहणार, अजिबात कामधंदा करणार नाही बघाच. आणि मग ती बया मला सोडवाय आली की माहेरात. आणि माहेर जसं जसं जवळ आलं तसं तसं मला आनंद झाला, माझं माहेर आलं म्हणून. आणि जाऊन बसली की मी आणि म्हणलं आई मोठी भाऊजाई ग दिसा नाही, मोठी वहिनी माझी कुठं आहे ग? आई म्हणली बाया तू यायचा तासभराच्या अगोदर तोंड धुवाय गेली आणि ना घसरून पडली बाथरूमात, तिचा दुखतोय खोबा. आणि म्हणलं दुसरी दुसरी आली मला म्हणली ताई थांबा मी तुम्हाला ताट करती फराळाचं. आणि फराळाचं ताट कराय गेली आणि मोठे मोठ्याने वरडत आली बाहेर. मी म्हणलं काय ग झालं? तू म्हणली अहो ताई माझ्या पायावर पडलाय लाडूचा डबा, लय पाय दुखतोय, मला उभा राहायला या नाही, मी जाऊन बसते घरात. म्हणलं जा बाया जा, बस जा, आपलं तुझा पाय दुखत असेल. आणि म्हणलं आई तिसरी ग दिसा नाही? तर म्हणली अगं तिसरीचा हरवलाय कानातला जुबा सकाळीच, आणि लय रडती ती, लय रडती, जेवली नाही सकाळपासनं. तर मी म्हणलं असू दे बाया असू दे. मग ह्याचं पप्पा मला सोडून गेलं, शाक्याचा पप्पा तुमचं दाजी. आणि बाया मग मी दुसऱ्या दिवशी पासनं जी माझं तिथं काम करत होती माहेरात, लय व काम पडत होतं मला तिथं. आणि मोठी भाऊजाई खुबा मोडलेली, म्हणती माझा खुबा मोडलाय, बाळात निवानी तुला जेवण द्यावं लागायचं हो तुझ्या रूममध्ये. आणि दुसऱ्या भाऊजाईला म्हणलं ये बाया तू तरी कर की काय तरी स्वयंपाक कर म्हणलं. ती म्हणली अहो ताई मला उभा राहून बिया नाही. म्हणलं बसून कर. म्हणली बसाय बिया नाही पायाने. बया म्हणलं हाय का आता ही. आणि मग तिसरी भाऊजाई ती तर नुसती रडतच बसती, खाती पिती झोबा गेला माझा म्हणून रडत बसती. बया असं काम पडलं असं काम पडलं. मोठ्या भाऊजाईची चार पोरं, दोन नंबरची भाऊजाई तिला तीन पोरं, आणि तीन नंबरची भाऊजाई तिला दोन पोरं, आणि माझी दोन पोरं आणि मी आणि माझी आई. एवढ्या माणसाचं काम करून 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 माझा बुदबुदा पडला ग, मी वैतागली ग, मी वैतागली. ठीक आहे तीन भाऊजायांना तीन तराचं दुःख झालंय, माझाच बुदबुदा पडलाय. शेवटी मग मी पण आयडिया केली, मी पण तुमच्या दाजीला फोन लावला, म्हणलं पहिलं मला न्यायला या काय जरी झालं तरी. तर ती म्हणलं उद्या सकाळी न्यायला येतो. आणि मी सकाळी मी रात्री म्हणलं आता मी उद्या जाणार आहे बाया काही झालं तरी. मग तुम्हाला सांगते सकाळी उठली तर मोठी भाऊजाई तरतार आली बाहेर.
स्वयंपाक करायला. दोन नंबरची पाय चांगला झाला, इकडून तिकडं तिकडून इकडं करती नुसती. आणि तीन नंबरची म्हणती, बया माझा झोबा गावला बया, मी तिथंच हुडाकला आणि तिथंच गावला बया मला माझा झोबा, आता लय मला आनंद झाला. हे करू का ताई, ती करू का ताई, असं करू का ताई, तसं करू का काय बया, तुम्हाला मटणच करती, सुक्कं चिकनच केलंय, बिर्याणीच केली, भाकरीच केली आणि एवढं सगळं जेवण केलं आणि मला जेवली बाया मी. त्या दिवशी बाया यायच्या दिवशी मी पोटभर जेवली, आवरलं माझं, पहिली बॅग गाडीत टाकली आणि बसली बघा गाडीत. तिन्ही भाऊजाया मला हसत टाटा करते ती. हो ग बाया, आता ग बाया म्हणले ह्या. मग मी पण टाटा केला, म्हणलं मरू दे बाया. आणि मला म्हणते की या बरं का उन्हाळ्याच्या सुट्टीत महिनाभर. कशाला बाया म्हणलं तुमचं खुबा मोडायला आणि झोबा हरवायला आणि पा डबा पडाय पाहायचं, मी नाही बाया येणार म्हणलं, माझंच घर चांगलं बाया, मी नाही ती जात आता. हम्म, चांगली खोडच मोडली माझी.